नमस्कार मंडळी, कसे काय, बरे आहेत ना? तर आपण पाहू शकता मंडळी, एकदम लवचिक आणि एखाद्या स्पंजप्रमाणे एकदम स्पॉन्जी रेसिपी. तुम्ही नेहमी कधीही जसा वेळ भेटेल तसं ढोकळे बनवत असाल. खास करून पारंपरिक पद्धतीने बनवताना भरपूर वेळ लागतो. असं समजा ढोकळ्याच्या चवीसारखी व त्यापेक्षा जास्त स्पॉन्जी रेसिपी आहे. ना कोणती डाळ भिजवायची ना तांदूळ. खास करून 15 मिनिटसुद्धा कोणतेही जिन्नस भिजवायचे नाही. एकदम वेगळ्या टिप्स आणि ट्रिकने प्रेशर कुकरमध्ये अवघ्या 10 ते 15 मिनिटात ही 14 रेसिपी मी तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. चला तर मंडळी, ही रेसिपी बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला इथं मोठंसं मिक्सरचं भांडं लागणार आहे. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बेसन काढून घ्यायचं आहे आणि इथे मी बेसन घेतलेलं आहे एक मोठी वाटी. ही वाटी मी कपाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. अशी कोणतीही वाटी तुम्ही सेट करून ठेवली की माप घेताना अवघड जाणार नाही आणि रेसिपी चुकण्याची शक्यता कमी असते. आणि मी तुम्हाला आणखीन एक टिप देतो, बेसन कधीही वापरत असाल तर रेडीमेड वापरू नका. रेडीमेडचा रिझल्ट तसा येत नाही जशी ही रेसिपी तुम्ही पाहिली असेल. तुम्हाला ही रेसिपी एकदम परफेक्ट बनवायची असेल तर कधीही चण्याच्या डाळीला दळून आणा एकदम बारीक, त्याचा रिझल्ट एकदम बेस्ट येणार. तर या बेसनला अगोदर मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतो आणि बेसन बरोबरच इथे मी 50 ग्राम दही घेतलेली आहे. आता दही तुम्ही ह्यापेक्षाही जास्त वापरू शकता, म्हणजे जितक्या क्वांटिटीमध्ये तुम्ही बेसन वापरलेलं आहे तितक्याच क्वांटिटीमध्ये तुम्ही दही वापरलं तर चालेल. मी दही 50 ग्रामच वापरलेली आहे, कारण की दही जास्त आंबट आहे म्हणून 50 ग्रामच वापरली आहे. रंग येण्यासाठी अर्धा चमचा हळद पावडर आहे. हळद पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरी चालेल. 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि हिरव्या मिरच्याला असं बारीक कापून घ्या, कारण की आपल्याला मोठ्या मिरच्या ठेवायच्या नाहीत. मोठ्या मिरच्या ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे वाटल्या जाणार नाही, मग रेसिपी चुकण्याची जास्त शक्यता असणार. म्हणून वाटलंच तर तुम्ही ह्याला थोडंसं क्रश करून घेतलं तरी चालेल, म्हणजे मिरचीला थोडंसं ठेचून घेतलं तरी चालेल. अर्धा इंच आल्याचा तुकडा असं बारीक तुकडे करून घ्या. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या. डायजेशनसाठी आपल्याला पाव चमचा हिंग वापरायची आहे, शिवाय फ्लेवरही चांगला येतो बरं का हिंगने. चवीनुसार मीठ. तर मंडळी, इथे एक गोष्ट महत्त्वाची आहे, आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम पातळ पाहिजे, एखाद्या ताकाप्रमाणे. त्यासाठी मी इथे ज्या वाटीने बेसन मोजून घेतलं होतं त्याच वाटीने 1 वाटी पाणी घेत आहे. अगोदर आपल्याला तसं तर 1.5 वाटी लागणार आहे, पण अगोदर आपल्याला ह्याच्यामध्ये 1 ते 1.25 वाटी आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे. म्हणून अगोदर आपण 1 ते 1.25 वाटी पाणी वापरू आणि एकदम ह्याला अगोदर बारीक करून घ्यायचं आहे. तर मंडळी, एकदम ताकाप्रमाणे मी हे बॅटर वाटून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला ह्याची कन्सिस्टन्सी दाखवतो. पाहू शकता एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे. म्हणजेच 1 वाटी बेसनसाठी मी इथे त्याच वाटीने 1.25 वाटी पाणी वापरलं आहे. तुमच्या बेसनच्या क्वालिटीवर अवलंबून आहे पाणी किती लागणार, 1.5 वाटी सुद्धा लागू शकतं. आणखीन एक महत्त्वाची टीप देतो, आपण याच्यामध्ये काही फ्लेवरफुल मसाले वापरले, पाणी जास्त पडल्याने कधी कधी ते वाटले जात नाहीत. अशा वेळेला काय करायचं, अगोदर ते मसाले एकदम बारीक वाटून घ्या. एखाद्या दुसऱ्या भांड्यामध्ये, म्हणजे एखाद्या दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचं.
मगच त्याच्यामध्ये हे ॲड करायचं. किंवा ह्याच्यामध्ये पाणी ॲड करण्या अगोदर म्हणजे बेसनमध्ये पाणी ॲड करण्या अगोदर ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं, म्हणजे सर्व जिन्नसांबरोबर एकदम बारीक वाटून घ्यायचं, मग त्याच्यामध्ये पाणी वापरायचं. आणि बॅटर आपल्याला एकदम परफेक्ट पाहिजे. आता ते कसं ओळखायचं, असं चमच्याच्या मागील बाजूने असं रेष ओढायची, बोटाला एकदम दाणेदार नाही लागणार, म्हणजे हे परफेक्ट प्रमाणे बॅटर झालेलं आहे. आणि पाहू शकता रेष ही एकदम परफेक्ट तशीच आहे. ह्याच्यापेक्षा आपल्याला पातळ बॅटर नाही पाहिजे. ह्याच्यापेक्षा पातळ बॅटर झालंच तर त्याच्यामध्ये 1 किंवा 2 चमचे बेसन वापरून पुन्हा ह्याला 1 ते 2 वेळा फिरवून घ्या, म्हणजे एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी ह्या बॅटरची आपल्याला भेटेल. चला तर ह्याला एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता इथे मी कुकरचं भांडं घेतलेलं आहे, म्हणजे ज्या भांड्यामध्ये आपण भात बनवतो ना ते भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती अशी गाळणी ठेवायची आहे. मगच हे बॅटर ह्या गाळणीने गाळून घ्यायचं आहे. का गाळून घ्यायचं आहे ते तुम्हाला कळेलच. एकदम स्मूथ असं बॅटर तयार व्हायला पाहिजे. पाहू शकता आपण मंडळी, जितके पण आपण फ्लेवरफुल जिन्नस वापरले आहेत म्हणजे मिरची, अद्रक, लसूण, त्याचा चोथा बघा राहिलेला आहे. म्हणजे ह्या सर्व जिन्नसांचा फ्लेवर ह्या बॅटरमध्ये उतरलेला आहे. असं गाळून घ्यायचं आहे तुम्हाला सुद्धा. हे बॅटर एकदम स्मूथ पाहिजे, ही महत्त्वाची टिप्स आहे. चला तर मंडळी, पुढच्या कृतीसाठी आपल्याला आता किचनकडे वळायचं आहे.
तर मंडळी, ही रेसिपी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. कुकरमध्ये झटपट पद्धतीने जवळपास 10 ते 15 मिनिटांमध्ये ही रेसिपी पूर्ण तयार होते. तर कुकरमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे आणि आपल्याला बॅटरचं भांडं कुकरमध्ये ठेवायचं आहे, पण आपल्याला जास्त खालती नाही ठेवायचं आहे भांडं, थोडंसं वर राहायला पाहिजे, कारण की ओव्हरकुक व्हायला नाही पाहिजे आणि कच्चंसुद्धा राहायला नाही पाहिजे हे बॅटर. त्यासाठी काय करायचं, तुम्हाला घरच्यांसाठी डाळ किंवा भात बनवायचं असेल तेव्हा ह्याच कुकरला तुम्ही लावून घ्या. त्यासाठी मी इथे अगोदर डाळ शिजवून घेणार आहे, घरच्यांसाठी डाळ बनवायची आहे. आणि आता ह्याच्यावरती असं झाकण ठेवूया, असं झाकण ठेवूया आणि मग ह्याच्यावरती हे भाताचं भांडं ठेवूया, म्हणजे हे बॅटरचं भांडं ठेवूया. एकदम सेंटरला घ्या, हळूवारपणे घ्या असं. आता ह्याच्यावर पुन्हा आपल्याला असं झाकण ठेवायचं आहे. आता एक गोष्ट महत्त्वाची मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला जवळपास 4 ते 5 शिट्ट्या या कुकरला लावून घ्यायच्या आहे, इतकं लक्षात ठेवा, कारण की ह्याला जास्त आपण ओव्हरकुकही नाही करायचं आहे आणि गॅसला एकदम फास्ट ठेवायचं आहे. तर मंडळी, मी जवळपास 5 शिट्ट्या लावल्या आहेत कुकरला. आणि एक गोष्ट महत्त्वाची आहे, तुम्हाला कुकरच्या शिट्टीची पूर्ण हवा जाईपर्यंत ह्याला थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण कुकर जास्त वेळ थंड करून घेऊ नका, ही कृती सर्वात महत्त्वाची आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता, तरच तुम्हाला ही रेसिपी एकदम परफेक्ट करायला जमेल. चला तर मंडळी, या फक्त शिट्टीची मी हवा काढून घेणार आहे, म्हणजे पूर्ण हवा जाईपर्यंत ह्याला थंड करून घेणार आहे.
तर मंडळी, कुकरचं भांडं मी
काढून घेतलेलं आहे आणि शिट्टीची हवा पूर्ण गेल्यानंतर लगेच काढायचं आहे आणि हे भांडं गरमच असायला पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. आता ह्या वेळेस आपल्याला काय करायचं आहे, या फेटणीने जवळपास एका बाजूने 2 ते 3 मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे ह्याला फेटून घ्यायचं आहे. ही कृती सर्वात महत्त्वाची आहे. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला लक्षात येईल ही रेसिपी बनली कशी. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला मंडळी, तुमच्या कुकरच्या क्वालिटीवर अवलंबून आहे हे किती शिट्ट्यामध्ये शिजलं जातं. माझं तर 5 शिट्ट्यामध्ये शिजलं गेलेलं आहे बॅटर, तुमचं 2 किंवा 3 शिट्ट्यामध्येही शिजलं जाणार. एकदा चेक करा 2 शिट्ट्या झाल्यावर, मग पुन्हा तुम्ही ह्याला 1 किंवा 2 शिट्टी मारून ह्या कन्सिस्टन्सीच्या प्रमाणे तुम्हाला हे वाफवून घ्यायचं आहे. मी तुम्हाला ह्याची दुसरी पद्धतही सांगतो. दुसरी पद्धत अशी आहे ती सहसा कोणाला जमणार नाही. कोणत्याही नॉनस्टिक पॅनमध्ये तुम्हाला हे बेसन वाफवून घ्यावं लागेल, पण त्याच्याने काय होणार, पॅनला खाली चिटकलं जाणार आणि करपण्याची जास्त शक्यता असते, म्हणजे हे बॅटर खालतून जळणार. म्हणून मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत दाखवत आहे. आणि तुमचं बॅटर ह्यापेक्षा जास्त पातळ झालं असेल म्हणजे कुकरच्या बाहेर काढल्यानंतर, तर तुम्ही थोडंसं याला आणखीन वाफवून घ्या. म्हणजे पॅनमध्ये थोडंसं पाणी ठेवून हे कुकरचं भांडं ठेवा आणि त्यालाच वाफवून घ्या. तर मंडळी जवळपास 3 ते 4 मिनटं एका बाजूने मी ह्याला फेटून घेतलेलं आहे. फेटल्याने काय होणार, ह्याच्यामध्ये हवा भरली जाणार आणि पीठ एकदम लवचिक होणार. तर हे पीठ परफेक्ट झालेलं आहे की नाही ते कसं ओळखायचं, थोडंसं पीठ घ्या आणि त्याला खाऊन बघा. दाताला चिटकत असेल तर हे कच्चंच आहे आणि दाताला चिटकत नसेल तर परफेक्ट प्रमाणामध्ये हे पीठ तयार झालेलं आहे. आता काय करायचं, असे एक प्लेट घ्यायची आहे, कोणतीही अशी लहान प्लेट घ्या किंवा मोठी प्लेट घ्या, त्याला आतील बाजूने तेल लावून घ्या. आता हे पीठ गरम असेपर्यंतच ह्याला आकार निघणार आहे आणि पिठाला थंड होऊ द्यायचं नाही. आणि तुम्हाला माहितीच असेल बेसन हे थंड झाल्यानंतर ह्याला घट्टपणा येत जातो, म्हणून कधीही हा नाश्ता बनवताना पीठ गरम असेपर्यंतच ही सर्व कृती करून घ्यायची आहे. म्हणजेच की पीठ फेटण्याची कृती आणि हे बॅटर ताटलीत पसरवताना ह्याच्यामध्ये गरमपणा असलाच पाहिजे. आता हलक्या हाताने ह्या पिठाला चांगल्या प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता हे बॅटर असं मी ताटलीमध्ये चांगल्या प्रकारे पसरवून घेतलेलं आहे आणि मस्त असं गुळगुळीत करून घेतलेलं आहे. बॅटर जास्त चिटकत असेल हाताला किंवा चमच्याला तर याच्या खालच्या बाजूने तेल लावा, किंवा दुसरी आयडिया मी तुम्हाला सांगतो, अशी प्लेन वाटी घ्यायची आहे आणि खालच्या बाजूला तेल लावायचं आहे आणि ह्याला असं हलक्या हाताने दाब देऊन असं पसरवून घ्यायचं आहे. आणि बॅटर आत्तासुद्धा गरमच आहे बरं का. आता काय करायचं, हे चांगल्या प्रकारे असं गुळगुळीत करून पसरवून घेतलं की आता ह्या पूर्ण बॅटरला चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं. जवळपास 15 ते 20 मिनिटं लागेल. चला तर मंडळी ह्याला मोकळ्या हवेमध्ये मी असंच सोडून टाकतो चांगल्या प्रकारे थंड होण्यासाठी. तर इथे नाश्त्यासाठी झटपट चटणी बनवूया. त्यासाठी मी इथे 6 ते 7 मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच कोथिंबीर घेतलेली आहे. चटणीच्या घट्टपणासाठी आपल्याला 2 चमचे फुटाणे वापरायचे आहेत. तुम्ही या जागी शेंगदाणे वापरले तरी चालेल, पण भाजलेले शेंगदाणे वापरा. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, थोडेसे कढीपत्ता आणि तिखट बॅलन्स करण्यासाठी इथे 1 लिंबाचा रस वापरत आहे. लिंबाचा रस नसेल तुमच्याकडे तर तुम्ही 1 ते 2 चमचे दही वापरलं तरी चालेल.
चवीनुसार मीठ. आता 2 ते 3 चमचे पाणी टाकून ह्याला चांगल्या प्रकारे बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी मस्त अशी झटपट चटणी तयार झालेली आहे. आता तुम्ही याला वाटलंच तर तडका देऊ शकता, पण ह्याला तडका देण्याची काही गरज नाही, ही अशीच एकदम चविष्ट लागते. तर मंडळी प्लेट चांगल्या प्रकारे थंड झालेलं आहे आणि प्लेटमधील हे मिश्रण पण चांगल्या प्रकारे थंड झालेले आहे. आणि आपण पाहू शकता मी हलक्या हाताने दाब देत आहे तर हे लवचिकसुद्धा झालेलं आहे. आता काय करायचं, आता आपल्याला ह्याला आकार द्यायचा आहे. सिंपल आणि सोबर ह्याला चौकोन आकार द्यायचा आहे. लहान लहान क्यूब असतात ना तसे चौकोन आकार द्यायचे आहेत. जास्त आटापिटा करायचा नाही. अगोदर ह्याला एकदम लहान भागामध्ये एका साईडने अगोदर कट मारून घेऊ. मंडळी एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्याला आकार देताना असं ह्या बॅटरमध्ये चाकू मध्ये टाकल्यावर असं ओढायचं नाही, ह्याला फक्त असं कट करायचं आणि ह्याला उचलायचं, असं पुन्हा असं दाब द्यायचा आणि उचलायचा. असं ओढलं की ह्याला बॅटर जास्त चिटकणार आणि बॅटर जास्त चिटकत असेल तर मी अगोदर सांगितलेलं आहे थोडंसं तेल लावून घ्या. तर मी ह्याला तुम्हाला डिमोल्ड करून दाखवतो. पाहू शकता 2-4 दाखवतो मी तुम्हाला. हे पहा, जबरदस्त असा एकदम स्पंजी आणि खायला तितका टेस्टी लागतो बरं का. चला तर मंडळी नाश्ता तर पूर्णपणे तयार झालेला आहे. मी आता ह्याला फटाफट तडका मारून दाखवणार आहे.
तर इथे मी नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे गॅसवर. आता ह्या पॅनमध्ये जवळपास 1 ते 2 लहान चमचे तेल घेऊया. ह्या नाश्त्याला 2 बॅचमध्ये आपल्याला 1 ते 2 मिनिटापर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणून अगोदर 1 ते 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, जास्त कडकडीत गरम करून घेऊ नका. असं थोडंसं तेल गरम झालं की याच्यामध्ये फक्त आपल्याला अर्धा चमचा राई टाकायची आहे आणि थोडीशी राई उरवून ठेवतो. आता हलकीशी राई तडकायला लागलेली आहे. तर आता याच्यामध्ये सफेद तीळ टाकायचे आहे 1 चमचा आणि 1 चमचा उरवून ठेवायचे आहे दुसऱ्या बॅचसाठी. थोडेसे कढीपत्ता, थोडेसे हिरव्या मिरच्या आणि थोडेसे लाल मिरच्या. आता या सर्व जिन्नसांना काही सेकंद परतवून घ्यायचं आहे. आपल्याला तेल जास्त गरम का नाही पाहिजे माहिती आहे काय? जास्त गरम केलं की तीळ आहेत ना उडायला लागतात, म्हणून जास्त गरम करायचं नाही. आपण जसं आंघोळीसाठी कोमट पाणी कसं घेतो तसंच गरम करून घ्यायचं आहे तेल. त्याच्याने काय होतं, तीळ जास्त चटकत नाहीत. जसं की तुम्ही पाहतच आहेत, ही एक महत्त्वाची टिप्स आहे. कोणत्याही नाश्त्याला तुम्ही तिळाचा तडका देत असाल तर ही टिप लक्षात ठेवा. आता काही सेकंद असं परतून झालं की याच्यामध्ये जे आपण क्यूब काढून ठेवले होते बेसनाचे ते या तडक्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि हलक्या हाताने याला फ्राय करायचे आहे. जास्त जोर लावून फ्राय करू नका, कारण की हे भरपूर नरम आहे. तोंडात टाकताच विरघळणारा हा नाश्ता बनलेला आहे, म्हणून हलक्या हाताने याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर मंडळी जवळपास 1 ते 1.5 मिनिटापर्यंत ह्याला परतवून घेतलेला आहे आणि चांगल्या प्रकारे हे फ्रायसुद्धा झालेलं आहे. चला तर ह्याला एका प्लेटमध्ये काढतो आणि अशाच पद्धतीने उरलेला नाश्तासुद्धा मी फ्राय करून घेतो.
तर मंडळी जबरदस्त आणि एकदम भन्नाट रेसिपी, म्हणजे तुम्ही याला मिनी ढोकळासुद्धा बोलू शकता किंवा याला पातोडीसुद्धा बोलू शकता. पातोडीप्रमाणेच आहे पण थोडीशी चवीला वेगळी लागते. आता वरतून असं गार्निशिंगसाठी थोडंसं किसलेलं ओलं खोबरं वापरायचं आहे. दाताखाली आलं की खोबरं मस्त चव लागते आणि मिनिटात फस्त होणारा हा नाश्ता नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि हे पहा एकदम लवचिक झालेला आहे. हे पहा एकदम जबरदस्त. एकदा बनवाल आणि कधीही तुम्ही ढोकळा सोडून हीच रेसिपी नक्की बनवाल एवढं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. ह्याला मी तोडून सुद्धा दाखवतो, पाहू शकता. आणि मी तुम्हाला इतकं खात्रीने सांगतो, ह्या सर्व टिप्स आणि ट्रिक फॉलो केली की तुमचा नाश्ता हा पहिल्या वेळेस एकदम परफेक्ट बनेल. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.